भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
भडगाव तालुक्यातील गिरड येथील शिक्षक अनिल भगवान सावळे यांना सार्थक सिद्ध सेवा फाउंडेशन जळगाव यातर्फे दोन हजार पंचवीसचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले असल्याची माहिती आज दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. सामाजिक कार्यकर्ते अनिल भगवान सावळे हे अनुसूचित जनजातींच्या न्यायासाठी व कोळी समाजाचे वधूवर सूचक मेळावे आयोजित करून करीत असलेले कार्य, त्यासाठी घेतलेले अथक परिश्रम तसेच करत असलेले समाजकार्य याची दखल घेऊन केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री श्री रामदासजी आठवले यांच्या मार्गदर्शनाने सार्थक सिद्ध सेवा फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ लक्ष्मीताई कुमावत, मार्गदर्शक प्रल्हाद सोनवणे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाराष्ट्र भूषण दोन हजार पंचवीस पुरस्काराने त्यांना सन्मानित केले आहे. विधानसभा क्षेत्र प्रमुख भडगाव पाचोरा संजय राघव कोळी, सुनील मोरे भडगाव, दिलीप सोनवणे, नेहरू शेवरे वडजी, दगडू कोळी बादसर, दादाभाऊ कोळी पांढरत, ज्ञानेश्वर कोळी, सुनील बिऱ्हाडे, संभाजी शेवरे, कैलास जाधव, गोकुळ कोळी यांसह सर्व समाज बांधव, पदाधिकारी व सर्वच स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनांचा वर्षाव होत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.